नमस्कार, मी राणी कासलीवाल, ATV न्यूजमध्ये आपले स्वागत. शेजारील राज्यातून Ahmednagar मार्गे गावठी कट्ट्यांची तस्करी करणाऱ्या आरोपीस स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाने अटक केली आहे. शेजारील राज्यातून Ahmednagar मार्गे गावठी कट्ट्यांची तस्करी करणाऱ्या आरोपीस स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाने अटक केली आहे. अरविंद देवराम निगलावे असे अटक करण्यात आलेल्या आरोपीचे नाव आहे. सदर आरोपी हा मध्य प्रदेशहून पुण्याकडे खाजगी बसने प्रवास करत होता. मिळालेल्या माहितीच्या आधारावर स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकाने नगर मनमाड रोडवरील विळद घाटकडे सदर खाजगी बस थांबवून सदर आरोपीची झडती घेतली असता त्याच्याकडे गावठी बनावटीचे पाच कट्टे आणि पंधरा जिवंत काडतुसे तसेच दोन मॅगझिन आढळून आले. अरविंद निगलावे याच्याकडे कसून चौकशी केली असता पुणे जिल्ह्यात तो हे गावठी कट्टे विक्रीसाठी नेत असल्याचे चौकशीत निष्पन्न झाले आहे.
आहे. याबद्दल आपल्याकडून एक चांगली कामगिरी झालेली आहे आणि अशा प्रकारचे बरेच वेळ कट्टे जे आहे आपल्याला एम पीकडून येत असतात, परंतु बरेच वेळ आपल्याला माहिती मिळत नाही, कारण की ते खाजगी बस वगैरेमध्ये ट्रॅव्हल करतात. परंतु यावेळी चांगले इन्फॉर्मेशन आपल्याला मिळाला, ज्यांच्यामुळे की यांना इथे इंटरसेप्ट करून त्यांच्याकडून असा जप्ती आपल्या करण्यामध्ये आपल्या टीमला यश मिळालेलं आहे.
प्रतिनिधी Aamir Sayyad, A T V news, Ahmednagar.